नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या 89व्या वर्धापन दिनानिमित्त जत शाखेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात 25 वर रक्तदात्यांनी केले रक्तदान, महिलांनीही घेतला हळदी कुंकवाच्या समारंभात सहभाग. सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या 89व्या वर्धापन दिनानिमित्त बँकेच्या विविध शाखांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जत शाखेच्या वतीने शाखाधिकारी रमेश एळदरी, बँकेचे कर्मचारी प्रदीप कुलकर्णी, विजय बोगीकर, अक्षय जाधव, आनंद हिरेरेड्डी, श्रीकांत स्वामी यांनी वर्धापन दिनानिमित्त बँकेवर विद्युत रोषणाई करून बँकेत आकर्षक अशी सजावट केली होती. त्याचप्रमाणे हिंदरत्न प्रकाश बापू रक्तपेढी सांगली यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचं आयोजनही करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात 25 वर रक्तदात्यांनी रक्तदान केले. यासाठी डॉक्टर श्रेयस राजेंद्र माने, सौ हरळी, श्री विनय हिरेमठ, श्रीशैल कॅट यांच्या पथकाने मदत केली. यावेळी राहुल गायकवाड, विशाल साठे, अमर धंदर्गी, श्रेयस संख, सुभाष कलाल, विनीत बोर्गीकर, रोहित कलाल, धीरज एरंडोले, अक्षय जाधव, मयूर कलाल आदी 25 वर युवकांनी रक्तदान केले. या सर्व रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या जत शाखेचे शाखाधिकारी रमेश एळदरी व पत्रकार श्रीकृष्ण पाटील यांच्या हस्ते प्रमाणपत्र व आकर्षक असे गिफ्ट देण्यात आले. सायंकाळी महिलांनी हळदी कुंकवाचा आनंद लुटला. यावेळी शेकडो महिला उपस्थित होत्या. प्रारंभी सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक व सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र अरळी यांच्या हस्ते बँकेचे संस्थापक कैलासवासी मह तथा अण्णासाहेब गोडबोले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात येऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सांगली अर्बन बँक जत शाखेचे शाखाधिकारी रमेश एलदरी व सहकार्यांनी परिश्रम घेतले.
आपण सर्व खातेदार, सभासद, हितचिंतक यांनी आमच्या शाखेमध्ये आपली बहुमोल ठेव ठेवून आपली सेवा करण्याची संधी द्यावी व आमच्या सुलभ कर्ज योजनेचा लाभ घ्यावा ही विनंती.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.